खरं तर मी तुम्हाला सांगू की मी काय आणि लाईक I am confused. हायकोर्टात अंबरनाथ महानगर परिषदाने असं सांगितलंय, असं एक पिक्चर डेव्हलप केलेलं आहे की तिथे 99% बॅनर फ्री. म्हणजे हे तुम्हाला पण माहित आहे, मला पण माहित आहे, कारण आपण लोकल आहोत. आता
त्या दिवशी मी कोर्टातच होता.
Oh yes, I was there in the court. मी कोर्टातच होते. ॲब्सोल्युटली मी आपल्याला सांगते की गायकवाड साहेब जे सीईओ आहेत, मी ऐकलंय की ते एक लई रेस्पॉन्सिबल अधिकारी आहेत. Pratiksha madam, am I right? Pratiksha madam estate एजन्सीचे. पण मी या आपल्या चॅनल माध्यमात येस
मी त्यांच्याशी बोललो होतो, प्रतीक्षा मॅडमशी. प्रतीक्षा सावंत मालमत्ता विभागाच्या प्रमुख आहेत.
येस
त्यांनी सांगितलं की ही 15 दिवसाच्या आधीची परिस्थिती होती, नंतर काय झालं मला माहिती नाही.
सी, ही जे रोग आहे ना, रेग्युलर रोग आहे. म्हणजे तुम्ही असं बोलू शकत नाही की रामनवमी झाली तर आता ह्याला मी काय करू, दिवाळी झाली तर त्याला मी काय करू. सी, एकदा तुम्ही कॅन्सरचा ट्रीटमेंट केला, so it should go from the page.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे आणि आपण पाहत आहात AakashGatha. नुकत्याच अंबरनाथ नगर परिषदेच्या एका चांगल्या कामाबद्दल उच्च न्यायालयानं त्यांचं कौतुक केलेलं आहे. म्हणजे अंबरनाथ नगर परिषद ही बेकायदेशीर होर्डिंग्स उतरवण्यामध्ये 90% यशस्वी झालं आहे आणि हा पॅटर्न महाराष्ट्रभराच्या नगरपालिकांमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये चालवला जावा असं देखील कोडकौतुक उच्च न्यायालयाने केलेलं आहे. पण प्रश्न असा उद्भवतो की उच्च न्यायालयाला माहिती देणारे अधिकारी त्यांची न्यायालयाची दिशाभूल तर करत नाही ना? ज्या पद्धतीनं इथल्या अधिकाऱ्यांनी ते चित्र रंगवलं आहे, वास्तव आहे का? यावर आक्षेप घेतलेला आहे हिराली फाउंडेशनच्या संस्थापिका आणि अध्यक्षा, सामाजिक कार्यकर्त्या, पर्यावरण प्रेमी ॲडव्होकेट सरिता खानचंदानी यांनी. सगळ्यात आधी मला तुम्हाला हे विचारायचं आहे की अंबरनाथ नगर परिषदेचं हायकोर्टाने कौतुक केलेलं आहे, याबद्दल तुम्ही समाधानी नाही आहेत का?
नमस्कार. सर्वप्रथम महामानव आदरणीय सम्माननीय बाबा साहब अम्बेडकर जी की जयंती की बहुत बहुत शुभकामनाएं. प्रफुल्ल जी, देखिए रोंगटे खड़े हो रहे, कांटे आ रहे. जब हम बाबा साहब जी की बातें करते हैं तो हम संविधान की बातें करते हैं, संविधान की बातें करते हैं तब हम कायदे और कानून की बातें करते हैं. लेकिन आज जिस प्रश्न के साथ और जिस क्वेरी के साथ आज मेरे सामने आप आए हैं, खरं तर मी तुम्हाला सांगू की मी काय आणि लाईक I am confused. हायकोर्टात अंबरनाथ महानगर परिषदाने असं सांगितलंय, असं एक पिक्चर डेव्हलप केलेला आहे की तिथे 99% बॅनर फ्री. म्हणजे हे तुम्हाला पण माहित आहे, मला पण माहित आहे, कारण आपण लोकल आहोत. आता
त्या दिवशी मी कोर्टातच होता.
Oh yes, I was there in the court. मी कोर्टातच होते आणि तिथं काही सांगणं शक्यच नाहीये. मग आता बघा, मी फील्डची पर्सन आहे. I am a person on field. जे काय आहे माझ्याकडे एव्हिडन्सेस असतात.
बेसिकली मी बॅनर विरोधात काय हे पण जाणणं गरजेचं आहे की बॅनर एक डिफेसमेंटसाठी आहे, म्हणजे ते डिफेसमेंट असतो, हमारी सुंदरता जो शहर की वो खराब होती है.
खरी खरी गोष्ट.
पण त्याचा पलीकडे पण जाऊन आपल्याला एक प्रश्न करत आहे तो प्लास्टिक प्रदूषणाचा. हे जे फ्लेक्स बॅनर्स आहे, हे पॉलिव्हिनाइल क्लोराईड ही केमिकल पदार्थाने बनवलेले आहेत. त्यांना 300 वर्ष लागतो डिसइंटिग्रेट करायला. हे मी सांगत नाहीये, सायंटिस्ट सांगतायत, सायन्स सांगते.
सायन्स सांगते.
सो 300 वर्ष तुम्ही जगणार आहे, मी जगणार आहे, पालिकेत हे अधिकारी जगणार आहेत.
मग 300 वर्ष विघटन होणार नसेल तर याची फळं जी आहेत ती दुष्परिणामाची फळं ही पुढच्या पिढीला भोगावं लागतात.
म्हणजे विघटन. येस, ऍब्सोल्युटली. मी आपल्याला सांगते की गायकवाड साहेब जे सीईओ आहेत, मी ऐकलंय की ते एक लई रेस्पॉन्सिबल अधिकारी आहेत. Pratiksha madam, am I right? Pratiksha madam estate एजन्सीचे आहेत. पण मी या आपल्या चॅनल माध्यमात येस
मी त्यांच्याशी बोललो होतो, प्रतीक्षा मॅडमशी. प्रतीक्षा सावंत मालमत्ता विभागाच्या प्रमुख आहेत.
येस
त्यांनी सांगितलं की ही 15 दिवसाच्या आधीची परिस्थिती होती, नंतर काय झालं मला माहिती नाही.
सी, ही जे रोग आहे ना, रेग्युलर रोग आहे. म्हणजे तुम्ही असं बोलू शकत नाही की रामनवमी झाली तर आता ह्याला मी काय करू, दिवाळी झाली तर त्याला मी काय करू. सी, एकदा तुम्ही कॅन्सरचा ट्रीटमेंट केला, so it should go from the base. Success is continuous, it is a continuous process. तर हे सांगून चालत नाही की ते असं झालं तसं झालं. आता पण आपण जे बघणार आहोत, आता पण मी तुम्हाला म्हणते, I have a very strong objection की विजय ऍडव्हर्टायझिंग जे आहे, SGBK agencies, ते सगळं पूर्ण डिवायडरांना त्यांना एकदम माहित नाही मला कसं एक डोंबिवलीवरून फोन येतो and everything gets on, like one phone call gets you permission आणि तुम्ही पूर्ण डिवायडरवर तुम्ही लावून टाका. Then there is these destination board, ज्याला आपण मराठीत सूचना फलक म्हणतात.
हम्म हम्म
These destination board तुम्हाला हे ते हायवे रोड आहे, दिशा फलक आहेत.
बरोबर, दिशा फलक आहे.
येस, मग सूचना फलक, दिशा फलक, डेस्टिनेशन बोर्डावर तुम्ही नेत्यांचं फेसेस लावलेत. हे बघा, महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट मध्ये प्रत्येकसाठी एक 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 नियम दिलेत, कायदे दिलेत, प्रोसिजर दिलेत. You can not have, त्या इंग्लिशमध्ये आपण म्हणतो चेंज ऑफ यूज. रोडचे डिवायडर आहेत, ट्राय टू अंडरस्टँड, जे तुम्ही फलक, I mean posters लावता, बॅनर लावता, त्यामध्ये जे सुंदर सुंदर चित्र लावता, तुमचे चेहरे लावता, तुमची पार्टी लावतात, मी ड्राईव्ह करताना मला ते बघता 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 मी ठोकून टाकणार.
आणि मला रस्ता कसा कळणार, मला कुठे जायचं?
That is रस्ता कसं करणार? I am a newcomer to this Ambernath and I have to go to पुढे. एकटा कोणताही कॉर्पोरेशन किंवा काउन्सिलला परवानगी द्यायची एकट्याला त्यांना रिस्पॉन्सिबिलिटी नाहीये. Traffic department is directly involved.
हम्म
जोपर्यंत ट्रॅफिक डिपार्टमेंट NOC देत नाही तोपर्यंत परिषद आणि कॉर्पोरेशन देऊ शकत नाही. त्याची त्या साईटमध्ये किती स्क्वेअर फीटचा तो होल्डिंगचा साईट लावायचा, एकदा ते कन्फर्म झाला म्हणजे तो फिक्स झाला. पण इथे आपण बघा तर पूर्ण डिवायडर भरलेले आहेत, पूर्ण ते डेस्टिनेशन बोर्ड भरलेले आहेत आणि त्यांचा अजून एक्स्ट्रा बंबूवर लागलेला आहे.
हम्म हम्म हम्म. हो.
तुम्ही बघा, लास्ट टाइम म्हणजे आताच मी गेली होते, पूर्ण एएमसीचा बाहेरच लागलेला आहे.
प्रत्येक चौकात प्रत्येक राजकीय नेत्याने स्वतःच्या फ्रेम बनवून ठेवल्या आहेत.
सो मला असं वाटतं आपण कोणा कोणा जातीला काय बोलायचं नाही, सणाला काय बोलायचं आपल्याला नाही. एव्हरीथिंग म्हणजे हेच <laughs> नेता आहे ना, ते रामनवमी नवमीला पण लावणार आणि आंबेडकर जयंतीला पण लावणार, दिवाळीला पण लावणार आणि न्यू इयरला पण लावणार. सो ह्यांना फक्त आपलं तोंड दाखवायचं आहे की ये क्या बॅनर बॅनर का इतना छोटा सा इशू को इतना बडा करके रखा है. सी, ही मोठाच इश्यू आहे, याला मी मोठा केलं नाहीये.
नाही, घाटकोपरची असेल घटना किंवा डोंबिवलीची घटना असेल, अनेक घटना अशा झालेल्या आहेत.
येस, म्हणजे आपण काय वेट करतोय का? आपण काय वेट करतोय का? एखादा घाटकोपर इश्यू अंबरनाथ आणि उल्हासनगरला व्हायला पाहिजे तेव्हाच आपण ऍक्ट करणार असं नाही. पुण्याला पडला होता, परत प्रत्येक वेळा. आता पाऊस येणार आहे. आता मी एक आपल्या चॅनलच्या माध्यमातून गायकवाड साहेबांना, प्रतीक्षा मॅडमला अजून एक लगेच मी लेटर टाकणार आहे. स्ट्रक्चरल ऑडिट किती साईटचं झालंय, म्हणजे that also includes the सूचना फलक, डेस्टिनेशन बोर्ड, जे पूर्ण डिवायडरला ते लॉलीपॉप्स किंवा जे दुसरं टाकलंय त्याला मी गायकवाड साहेबांना आणि प्रतीक्षा मॅडमला आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक आग्रह करते, रिक्वेस्ट करते, चॅलेंज सुद्धा पण करते की आपण चला माझा संगती आणि मीडिया संगती आपण एक चक्कर मारूया एसी गाडीमध्ये आणि बघूया की आपण किती बॅनर्स किती लागलेले आहेत, किती आपण काढले आहेत आणि कितीवर आपण FIR केली आहे, किती नेत्यांचं नाव त्यामध्ये आहे. आणि हे जे पूर्ण आमच्या डोळ्यातून तुमच्या डोळ्यातून एक मॅचिंग व्हायला पाहिजे. And then only I am going to believe that आपण जे हे अंबरनाथचं मॉडेल आहे की आपण खरोखर इलिगल बॅनरवर एवढी कारवाई केलेली आहे, ते प्रूव्ह होणार.
खरं तर हायकोर्टाला इथल्या अधिकाऱ्यांनी काय माहिती दिली आहे हे अजूनही गुलदस्त्यात आहे. पण ॲडव्होकेट सरिता खानचंदानी यांनी आक्षेप घेतलाय की इथल्या अधिकाऱ्यांनी हायकोर्टाची दिशाभूल करून इथलं वेगळं चित्र त्यांच्यासमोर सादर केलं आहे. वास्तविक पाहता अंबरनाथ पॅटर्न हा जगाला किंवा दाखवण्याच्या आधी अजूनही अंबरनाथमध्ये 90% काय अजिबात, तुमचं असं म्हणणं आहे की अजिबात बेकायदेशीर होर्डिंग्सवर नियंत्रण नाहीये.
I am not satisfied.
आणि जसं अंबरनाथ नगरपरिषद आपली पाठ थोपटून घेते त्याआधी त्यांना आत्मचिंतन करण्याची गरज आहे, अन्यथा खानचंदानी या हायकोर्टात दाद मागणार आहेत. माझी अशी अपेक्षा आहे की अधिकाऱ्यांनी जर आपली कर्तव्य पूर्ती वेळेसच केली तर कोणत्याही माणसाला न्यायालयाचा दरवाजा खटखटावा लागणार नाही.